आजची आपली रेसिपी आहे उडीद वडा चटणी आणि सांबर. तर ही आपण चटणी सर्वप्रथम करायला घेऊया. यासाठी ही फुटाण्याची डाळ आहे, ही चांगली स्वच्छ मी निवडलेली आहे. हे ओले खोबरं आहे, साखर, कढीपत्ता, अर्धा इंच आले, 5-6 हिरव्या मिरच्या आणि जिरे. सर्वप्रथम मी ही डाळ आहे ना मिक्सरमधून बारीक करून घेते. डाळ आता आपली चांगली बारीक झालेली आहे. त्यातच मी हे ओले खोबरे, साखर, कढीपत्ता, हिरवी मिरची, आले आणि जिरे हे देखील सोडते. हिंग देखील सोडते. चवीनुसार मीठ. आता याला मी थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधनं बारीक करून घेणार. आता आपण चटणीला फोडणी मारूया. त्यासाठी 1 चमचा मी तेल सोडले आणि त्यामध्ये हे कढीपत्ता सोडते. त्यामध्ये मी मोहरी देखील सोडते आणि ह्या 2 लाल मिरच्या. बघा, आता आपली चटणी तयार आहे. आता आपण सांबार करायला घेऊया. सांबार करण्यासाठी मी यात 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल आता आपलं गरम झालंय, त्यामध्ये मी हे कढीपत्ता सोडते. तसेच हे 2-3 लाल मिरच्या सोडते. हे आपलं वाटण आहे, सुक्कं खोबरं, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, जिरे. ह्याचं वाटण देखील मी यात सोडणार आहे आणि चांगलं परतून घेणार आहे. ही डाळ मी शिजवून घेतली आहे. त्यामध्ये 3 मोठे टोमॅटो सोडलेले आहेत आणि हे जे शेवगे आहेत ना याला देखील मी असं मीठ, हळद आणि तिखट टाकून उकडून घेतलेले आहे. आता यामध्ये मी डाळ सोडणार आहे, शेवगा देखील सोडणार आहे. आपल्या या सांबारला चांगली उकळी फुटलेली आहे. त्यामध्ये मी आता हा 1 चमचा सांबार मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ सोडते. चिरलेली कोथिंबीर देखील मी सोडत आहे. सांबारला मी चांगले 10 ते 15 मिनिटं शिजवून घेणार आहे. आता आपल्या या सांबारमध्ये चिंचगुळाचं मी पाणी देखील सोडत आहे, त्यामुळे आपल्या सांबारला चव एकदम छान येते.
ही उडीद डाळ मी काल 5 ते 6 तास चांगली धुवून स्वच्छ पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. नंतर संध्याकाळी मी ही उडदाची जी आपली डाळ आहे ना, त्याच्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, थोडेसे आले आणि जिरे टाकून मी हे वाटून घेतले आणि रात्रभर असंच ठेवले. आणि आता सकाळी आपण हे उडीद वडे करायला घेतो. त्यासाठी मी इथं 10 ते 12 कढीपत्त्याची पाने असे बारीक चिरलेले आहे आणि हे 2 छोटे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे. तांदळाचे पीठ आहे ते हे उडीद पिठात मी हे सोडते. चवीनुसार मीठ देखील मी सोडते. पिठाला चांगले आपण असे एकजीव करून घेणार आहोत आणि गरम गरम वडे आता तळायला घेणार आहोत आपण. त्यासाठी इथं कढईमध्ये मी तेल चांगले गरम करायला ठेवलेले आहे. हे असं मी पाण्याचा हात घेऊन ही वड्याचं पीठ असं ह्याच्यात इथं असं ठेवले, असं होल पाडून इथं तेलात सोडते. अशाच प्रकारे मी सगळे वडे आता करून घेणार आहे.